नमस्कार. कधी विचार केलाय का की अगदी हुशार कमावते लोक सुद्धा पैशांच्या बाबतीत का गडबड करतात?
हम्म, हा प्रश्न अनेकांना पडतो.
किंवा अम, महागडी गाडी चालवण्यात जास्त सुख आहे की आपलं आयुष्य आपल्या मर्जीप्रमाणे जगता येण्याच्या स्वातंत्र्यात? आज आपण याच कोड्यांची उत्तरं शोधणार आहोत.
अगदी. खूप महत्वाचे प्रश्न आहेत हे.
आपल्याकडे आज काही निवडक स्रोत आहेत, Rich Dad Poor Dad, The Psychology of Money सारखी गाजलेली पुस्तकं.
हो, दोन्ही पुस्तकं खूपच प्रभावी आहेत.
त्यांच्यावरच्या चर्चा आणि काही अर्थसाक्षरतेबद्दल बोलणारे लेख, या सगळ्यांमधून आपण पैशामागचं मानसशास्त्र आणि काही व्यावहारिक गोष्टी समजून घेणार आहोत.
नक्कीच.
म्हणजे आजचा आपला उद्देश हा फक्त आकडेमोड शिकणं नाही, तर पैशासोबत आपलं नातं कसं असावं, आपल्या सवयी आणि विचार कसे असावेत, यावर जरा खोलात जाऊन बोलणं आहे.
बरोबर, कारण पैसा हे फक्त गणित नाहीये.
हो, कारण शेवटी पैसा कमवण्याइतकाच किंबहुना त्याहून जास्त तो कसा सांभाळायचा आणि त्याचा आपल्या आयुष्यासाठी कसा उपयोग करायचा आहे हे महत्वाचं आहे. चला तर मग सुरुवात करूया.
चला.
सगळ्यात पहिलं मला नेहमी एक प्रश्न पडतो की आर्थिक यश हे आपल्या हुशारीवर अवलंबून असतं की आणखी कशावर? कारण अनेकदा दिसतं की खूप शिकलेले लोकही आर्थिक चुका करतात. यावर स्रोतांमध्ये काय म्हटलंय?
हा खूप चांगला प्रश्न आहे आणि याचं उत्तर the psychology of मनीमध्ये खूप छान दिलंय.
हम्म.
ते म्हणतात की आर्थिक यश हे गणितापेक्षा जास्त मानसशास्त्रावर अवलंबून आहे. म्हणजे तुम्ही किती हुशार आहात यापेक्षा तुम्ही पैशासोबत कसे वागता, तुमचे निर्णय कसे घेता हे जास्त महत्त्वाचं ठरतं.
अच्छा.
यातलाच एक महत्त्वाचा विचार म्हणजे कोणीही मूर्ख नाही किंवा नो वन्स क्रेझी.
कोणीही मूर्ख नाही याचा अर्थ काय? थोडं समजावून सांगाल?
याचा अर्थ असा की आपल्याला एखाद्या व्यक्तीचा आर्थिक निर्णय वेडेपणाचा वाटू शकतो.
हो, अनेकदा वाटतं तसं.
पण त्या व्यक्तीच्या अनुभवांच्या आणि जगाकडे बघण्याच्या दृष्टिकोनातून तो निर्णय कदाचित योग्य असतो.
अच्छा.
उदाहरणार्थ, समजा कमी उत्पन्न गटातील एखादी व्यक्ती लॉटरीचं तिकीट घेते. आपल्याला वाटेल, अरे काय शक्यता आहे जिंकण्याची.
बरोबर.
पण त्या व्यक्तीच्या दृष्टीनं कमी पैशात खूप मोठा बदल घडवण्याची ती कदाचित एकमेव संधी असू शकते, जी त्याला परवडणारी वाटते. त्याचे अनुभव त्याला ते करायला शिकवतात.
अच्छा, म्हणजे प्रत्येकाचं वास्तव वेगळं असतं आणि त्यांचे निर्णय त्या वास्तवावर आधारित असतात.
आहे. अगदी.
इथे मला रिच डॅड पुअर डॅड मधलं ते रमेश आणि सुरेशचं उदाहरण आठवतं.
हो, ते क्लासिक उदाहरण आहे.
एकाच परिस्थितीतून आलेले, पण एकाचा दृष्टिकोन नोकरी करायची, खर्च भागवायचा, उरलेले पैसे वाचवायचे.
हम्म, पारंपरिक विचार.
तर दुसऱ्याचा दृष्टिकोन मालमत्ता तयार करायची, पैशाला कामाला लावायचं. दृष्टिकोन बदलला की परिणाम बदलतात.
बरोबर. आणि गंमत म्हणजे हे वर्तन बदलणं किंवा हा दृष्टिकोन बदलणं इतकं सोपं नसतं.
का का अवघड असतं?
कारण ते आपल्या लहानपणापासूनच्या अनुभवांनी, आपल्या आजूबाजूच्या परिस्थितीने आणि आपल्या भावनांनी बनलेलं असतं.
शाळेत आपल्याला इतिहास, भूगोल, गणित शिकवतात.
हो.
पण पैसा कसा हाताळायचा, गुंतवणूक कशी करायची याचं व्यावहारिक शिक्षण मिळत नाही सहसा.
नाही मिळत, बरोबर.
त्यामुळे आपण अनेकदा कळत नकळत आपल्या घरातल्यांसारखे किंवा समाजात जे चालतं तसेच वागतो.
म्हणूनच कदाचित तो रोनाल्ड रीड नावाचा एक सामान्य सफाई कामगार,
हो, त्यांची गोष्ट खरंच अविश्वसनीय आहे.
त्याने आठ मिलियन डॉलर जमवले, तर दुसरीकडे हार्वर्ड एम बी ए असलेला रिचर्ड फुस्कॉन दिवाळखोर झाला.
हं. अगदी.
म्हणजे शिक्षण असूनही वर्तन चुकलं की सगळंच चुकतं.
अगदी, हे उदाहरण नेमकं तेच दाखवतं. हुशारी महत्वाची आहेच, पण पैशाच्या बाबतीत संयम, सातत्य आणि योग्य निर्णय घेण्याची क्षमता, म्हणजे ते वर्तन जास्त महत्वाचं आहे.
हम्म.
हे आपल्याला कोणी शिकवत नाही सहजासहजी. हे अनुभवातून किंवा अशा पुस्तकांमधून शिकावं लागतं.
बरोबर. हे झालं वर्तनाबद्दल. पण मग आपण ज्या संपत्तीच्या मागे धावतो ती नेमकी आहे तरी काय? म्हणजे मोठी गाडी, मोठं घर म्हणजे संपत्ती की काही वेगळं?
हां, पुन्हा एक कळीचा मुद्दा आहे आणि दोन्ही पुस्तकं, रिच डॅड पुअर डॅड आणि the psychology of money, ह्याच गोष्टीवर भर देतात की खरी संपत्ती ती नाही जी दिसते.
अच्छा, मग खरी संपत्ती काय आहे? रिच डॅड पुअर डॅडमध्ये मालमत्ता, ॲसेट्स आणि देणी, लायबिलिटीज बद्दल बोलतात. त्याचा इथे संबंध आहे का?
नक्कीच आहे. रिच डॅड पुअर डॅड खूप सोप्या भाषेत सांगतं की मालमत्ता म्हणजे ती गोष्ट जी तुमच्या खिशात पैसे टाकते.
पैसे टाकते. उदाहरणार्थ?
जसं की शेअर, म्युच्युअल फंड, भाडं मिळणारी जागा, अशी कोणतीही गोष्ट जी उत्पन्न मिळवून देते किंवा तिची किंमत वाढते.
ओके.
आणि देणी म्हणजे ती गोष्ट जी तुमच्या खिशातून पैसे काढते.
म्हणजे?
म्हणजे समजा मोठं कर्ज काढून घेतलेली गाडी, ज्यावर देखभालीचा खर्चही आहे, किंवा वापरत नसलेल्या वस्तू, ई एम आयवर घेतलेल्या अनावश्यक गोष्टी.
हम्म.
पुस्तक म्हणतं की श्रीमंत लोक मालमत्ता जमवतात, तर मध्यमवर्गीय किंवा गरीब लोक नकळतपणे देणी जमवतात.
आणि यालाच जोडून the psychology of मनीमधला विचार येतो. संपत्ती ती आहे जी तुम्ही पाहत नाही.
हो, अगदी बरोबर.
म्हणजे न खर्च केलेले पैसे, तुमची गुंतवणूक जी इतरांना दिसत नाही. जी दिसते ती श्रीमंती असू शकते, पण खरी संपत्ती अनेकदा अदृश्य असते.
अगदी. याचंच एक मजेदार उदाहरण म्हणजे त्याला man in the car paradox म्हणतात.
ते काय आहे?
म्हणजे बघा, आपण समजा एखादी महागडी गाडी घेतो. कशासाठी? तर लोकांना इम्प्रेस करायला, त्यांना दाखवायला की आपण किती यशस्वी आहोत.
हो, असतं मनात.
पण गंमत बघा, लोक ती गाडी बघतात आणि गाडीचं कौतुक करतात, मालकाचं नाही.
हं. अरे!
ते म्हणतात, वा, काय गाडी आहे, आणि मनात विचार करतात, मला पण अशी गाडी घ्यायची आहे. म्हणजे आपण त्यांना आपल्याबद्दल विचार करायला लावत नाही, तर त्यांच्या स्वप्नांना खतपाणी घालतो.
हे तर भारीच आहे. म्हणजे आपण लोकांना दाखवण्यासाठी गोष्टी घेतो, पण ते लक्षच देत नाहीत आपल्याकडे.
हो ना, ते त्या वस्तूकडे बघतात आणि स्वतःसाठी एक बेंचमार्क ठरवतात.
पण मग प्रश्न पडतो की खरी संपत्ती जर दिखाव्यात नसेल तर मग तिचा उपयोग काय? इतकी संपत्ती जमवायची कशासाठी?
आणि इथेच खरा मुद्दा येतो, स्वातंत्र्य. पैशाचा सर्वात मोठा आणि कदाचित एकमेव खरा फायदा म्हणजे तो तुम्हाला तुमच्या वेळेवर नियंत्रण देतो.
वेळेवर नियंत्रण.
हो, तुम्हाला हवं ते, हवं तेव्हा, हवं त्याच्यासोबत करण्याची मोकळीक देतो. समजा नोकरी आवडत नसेल तर ती सोडायची असेल किंवा मध्येच ब्रेक घ्यायचा असेल किंवा आवडत्या कामात लक्ष घालायचं असेल तर पैशामुळे ते शक्य होतं.
हं. बरोबर.
ही निवड करण्याची क्षमता, हे पर्याय उपलब्ध असणं हेच खरं स्वातंत्र्य आणि खरी संपत्ती आहे. दिखाव्यापेक्षा हे खूप जास्त मौल्यवान आहे.
हे अगदी पटलं. ठीक आहे, आता एका अशा संकल्पनेबद्दल बोलूया जी मला स्वतःला खूप आकर्षक वाटते. चक्रवाढ किंवा कंपाऊंडिंग.
हो, फिनान्समधली जादूच आहे ती.
म्हणतात की आईन्स्टाईनने याला आठवं आश्चर्य म्हटलं होतं. खरं खोटं देव जाणे, पण याची ताकद अविश्वसनीय आहे हे नक्की. वॉरेन बफेट यांचं उदाहरण नेहमी दिलं जातं.
हो, आणि बफेट यांच्या उदाहरणातून चक्रवाढीची ताकद आणि अजून एका महत्त्वाच्या गोष्टीचं महत्त्व कळतं, ते म्हणजे वेळेचं.
वेळ कशी काय?
The psychology of money सांगतं की बफेट यांनी वयाच्या दहाव्या वर्षापासून गुंतवणूक सुरू केली, खूप लवकर.
दहाव्या वर्षापासून? वा.
हो, आणि त्यांची आजची जी प्रचंड संपत्ती आहे त्यातली नव्याण्णव प्रतिशतपेक्षा जास्त संपत्ती ही त्यांच्या वयाच्या पन्नाशी नंतर जमा झाली आहे.
काय सांगताय?
हो, म्हणजे विचार करा, जर त्यांनी तीसव्या वर्षी सुरुवात केली असती आणि साठ वर्षे निवृत्त झाले असते तर त्यांची संपत्ती आजच्या तुलनेत अगदीच किरकोळ असती.
अच्छा.
म्हणजे चांगला परतावा मिळवण्याइतकंच किंबहुना त्याहून जास्त गुंतवणुकीला भरपूर वेळ देणं महत्वाचं आहे. चक्रवाढ हळूहळू काम करते, पण दीर्घकाळात तिचे परिणाम प्रचंड असतात.
तर होणं आणि श्रीमंत टिकून राहणं यात फरक आहे. हे काय आहे?
हा खूप महत्वाचा फरक आहे आणि अनेक लोक इथेच गडबड करतात. श्रीमंत होण्यासाठी कदाचित तुम्हाला धाडसी निर्णय घ्यावे लागतील, मोठी जोखीम घ्यावी लागेल, नशिबाची साथ लागेल.
हम्म.
पण एकदा श्रीमंत झाल्यावर ते टिकवून ठेवण्यासाठी पूर्णपणे वेगळी मानसिकता लागते. त्यासाठी लागतो संयम, थोडी नम्रता, कारण बाजार कधीही आपल्याला चुकीचं ठरवू शकतो हे मान्य करावं लागतं.
संयम. बरोबर.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे टिकून राहण्याची क्षमता, म्हणजे सर्व्हायव्हल माइंडसेट. कारण चक्रवाढीचा खरा फायदा तेव्हाच मिळतो जेव्हा तुम्ही बाजारातले चढ उतार सहन करून पॅनिक न होता टिकून राहता.
अच्छा.
अनेक लोक संपत्ती मिळवतात पण टिकवू शकत नाहीत, कारण त्यांची मानसिकता बदलते, ते जास्त हव्यास करतात किंवा अनावश्यक जोखीम घेतात आणि जे मिळवलंय ते गमावून बसतात.
म्हणजे संयम आणि टिकून राहणं महत्वाचं. पण हे बोलायला सोपं आहे. जेव्हा बाजार पडतो तेव्हा तर भीती वाटते. अशा अनिश्चिततेत आणि जोखमीत मार्ग कसा काढायचा? भविष्य तर कुणीच पाहू शकत नाही.
बरोबर, भविष्य कुणीच सांगू शकत नाही आणि इथेच the psychology of मनीमधले नशीब, लक आणि जोखीम, रिस्क हे विचार महत्वाचे ठरतात.
हम्म.
नशीब आणि जोखीम.
हो. ते म्हणतात की हे एकाच नाण्याचे दोन बाजू आहेत आणि आपल्या नियंत्रणाबाहेर असू शकतात. बिल गेट्सचं उदाहरण घ्या.
ओके.
त्यांच्या शाळेत अगदी सुरुवातीच्या काळात कॉम्प्युटर होता, हे त्यांचं नशीब, ज्यामुळे त्यांना इतरांपेक्षा खूप आधी प्रोग्रॅमिंग शिकायला मिळालं.
हो.
पण त्याचवेळी त्यांचे एक अत्यंत हुशार मित्र होते, केंट इव्हान्स, ज्यांच्यासोबत ते काम करायचे. त्यांचा दुर्दैवी अपघातात मृत्यू झाला. ही जोखीम होती. म्हणजे यश आणि अपयश हे केवळ आपल्या कर्मावर किंवा हुशारीवर अवलंबून नसतं.
मग अशा परिस्थितीत काय करायचं, जर नशीब आणि जोखीम आपल्या हातात नाही तर?
तर तयारी करायची, हे मान्य करायचं की गोष्टी आपल्या योजनेनुसार शंभर टक्के घडणार नाहीत. कधीतरी काहीतरी अनपेक्षित घडणारच.
बरोबर.
म्हणूनच आपल्या योजनेत चुकांसाठी जागा ठेवणं किंवा ज्याला मार्जिन ऑफ सेफ्टी म्हणतात ते ठेवणं गरजेचं आहे.
मार्जिन ऑफ सेफ्टी म्हणजे काय नक्की? थोडं सांगाल?
सोप्या शब्दात याचा अर्थ आहे की तुमच्या अंदाजापेक्षा गोष्टी थोड्या वाईट घडल्या तरी तुमची मूळ योजना कोलमडणार नाही याची काळजी घेणं, तुमच्या प्लॅनमध्ये थोडी बफर स्पेस ठेवणं.
उदाहरणार्थ कसं करायचं हे?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुरेसा आपत्कालीन निधी बाजूला ठेवणं.
अच्छा, इमर्जन्सी फंड.
हो, साधारणपणे सहा महिन्यांचा खर्च भागेल इतका पैसा सुरक्षित ठिकाणी म्हणजेच बचत खात्यात किंवा लिक्विड फंडात ठेवणं, जेणेकरून अचानक नोकरी गेली किंवा मोठा वैद्यकीय खर्च आला तर गुंतवणुकीला हात लावावा लागणार नाही.
हम्म, हे महत्वाचं आहे.
किंवा दुसरं म्हणजे तुमच्या गुंतवणुकीत विविधता आणणं, म्हणजे डायव्हर्सिफिकेशन. सगळी अंडी एकाच टोपलीत न ठेवणं.
म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी गुंतवणूक करणं.
अगदी. शेअर बाजार, सोनं, एफ डी, रिअल इस्टेट अशा वेगवेगळ्या ठिकाणी गुंतवणूक विभागणं, जेणेकरून एक गोष्ट नाही चालली तर दुसरी सांभाळून घेईल. ही पण एक प्रकारची मार्जिन ऑफ सेफ्टीच आहे.
आणि याच संदर्भात कोणतीही गोष्ट फुकट मिळत नाही, नथिंग्स फ्री, हा विचार पण महत्वाचा वाटतो.
हं.
म्हणजे चांगला परतावा हवा असेल तर काहीतरी किंमत मोजावी लागते.
अगदी. ती किंमत म्हणजे काय? तर बाजारातली अस्थिरता, व्हॉलेटिलिटी, अनिश्चितता आणि अधूनमधून होणारं नुकसान सहन करण्याची तयारी. ही एक प्रकारची फी आहे जी चांगल्या दीर्घकालीन परताव्यासाठी आपल्याला द्यावी लागते.
हम्म.
ती टाळण्याचा प्रयत्न केला, म्हणजे बाजार पडल्यावर घाबरून पैसे काढले, तर आपण चांगल्या परताव्याला मुकतो. ती फी भरायला तयार राहावं लागतं.
यालाच जोडून अजून एक संकल्पना आहे, टेल इव्हेंट्स. हे काय प्रकरण आहे?
टेल इव्हेंट्स म्हणजे अशा दुर्मिळ पण अत्यंत प्रभावी घटना ज्यांचे परिणाम खूप मोठे असतात, म्हणजे आउटलायर्स.
ओके.
आयुष्यात किंवा बाजारात बहुतेक गोष्टी सामान्यपणे घडत राहतात, पण काही मोजक्या घटना सकारात्मक किंवा नकारात्मक सगळं चित्र पालटून टाकतात.
डिझनीचं उदाहरण आपण पाहिलं.
हो, स्नो व्हाईटचं.
अनेक अपयशानंतर स्नो व्हाईट या एका सिनेमेने कंपनी वाचवली. तो एक पॉझिटिव्ह टेल इव्हेंट होता. गुंतवणुकीतही असंच होतं.
कसं?
तुमच्या पोर्टफोलिओमधील शंभरपैकी कदाचित फक्त पाच किंवा दहा गुंतवणुकी तुम्हाला प्रचंड मोठा परतावा देतील, पण त्या पाच दहा इतका परतावा देतील की बाकी नव्वद पंच्याण्णवची सरासरी कामगिरी झाकली जाईल.
अच्छा.
म्हणूनच बाजारात टिकून राहणं महत्त्वाचं, कारण ती मोठी संधी, तो टेल इव्हेंट कधी येईल हे सांगता येत नाही. तो हुकला नाही पाहिजे.
आणि याचमुळे कदाचित निराशावादापेक्षा आशावाद, ऑप्टिमिझम जास्त महत्वाचा ठरतो, बरोबर? कारण वाईट बातम्या लगेच लक्ष वेधतात, पण दीर्घकाळात जग पुढेच जातं.
बरोबर. निराशावाद जास्त बुद्धिमान किंवा इंटेलेक्च्युअल वाटू शकतो, कारण तो संभाव्य धोक्यांबद्दल सावध करतो आणि धोके असतातच.
हो.
पण इतिहास बघितला तर युद्ध, महामारी, आर्थिक संकट या सगळ्या अडचणींवर मात करत जग पुढेच गेलं आहे. टेक्नॉलॉजी सुधारलीये, राहणीमान उंचावलाय. त्यामुळे गुंतवणुकीत दीर्घकालीन आशावादी दृष्टिकोन ठेवणं अधिक फलदायी ठरतं.
हम्म.
अर्थात याचा अर्थ डोळे झाकून आशावाद नाही, तर जसं आपण म्हटलं, रूम फॉर एरर ठेवून, मार्जिन ऑफ सेफ्टी ठेवून आशावाद बाळगणे.
या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट माझ्या चांगलीच लक्षात आली. पैशाच्या बाबतीत प्रत्येकाचा खेळ वेगळा आहे. प्रत्येकाची परिस्थिती, अनुभव, ध्येय वेगळी आहेत. मग सरसकट सगळ्यांना एकच सल्ला कसा लागू पडेल?
अगदी, हाच कळीचा मुद्दा आहे.
म्हणजे इतरांना कॉपी करण्यापेक्षा स्वतःला ओळखणं जास्त महत्वाचं आहे, नाही का?
तुम्ही अगदी बरोबर पकडलंय. आपण सुरुवातीलाच म्हटलं की कोणीही मूर्ख नाही. आपले निर्णय आपल्या अनुभवांवर आधारित असतात.
हो.
तुमची जोखीम क्षमता, तुमची आर्थिक उद्देशे, तुमचा गुंतवणुकीचा कालावधी हे सगळं तुमच्यासाठी युनिक असतं.
बरोबर.
त्यामुळे तुमच्या मित्राने किंवा कोणत्या तरी तज्ज्ञांनी सांगितलं म्हणून डोळे झाकून गुंतवणूक करणं धोकादायक ठरू शकतं, कारण जे त्याच्यासाठी योग्य आहे ते तुमच्यासाठी असेलच असं नाही.
आणि आपण स्वतःही काळानुसार बदलतो. The psychology of money म्हणतं तसं, तुम्ही भविष्यात बदलाल. You'll change.
हो, हे खूप महत्वाचं आहे.
आज जे हवंय ते दहा वर्षांनी हवंच असेल असं नाही.
बरोबर. आज सिंगल असलेल्या व्यक्तीचा प्राधान्यक्रम लग्न झाल्यावर, मुलं झाल्यावर बदलतात. निवृत्ती जवळ आल्यावर जोखीम घेण्याची क्षमता बदलते.
हम्म.
त्यामुळे तुमची आर्थिक योजना लवचिक असायला हवी, जी तुमच्या बदलत्या गरजांना सामावून घेऊ शकेल. अगदी सुरुवातीलाच शंभर टक्के परफेक्ट योजना बनवण्याचा अट्ठास नसावा, त्यात बदल करण्याची तयारी हवी.
आणि सगळ्यात महत्वाचा पण कदाचित सर्वात कठीण प्रश्न, किती पुरेसा आहे? Never enough. ही रेषा कुठे ओढायची?
हा खरंच मिलियन डॉलर प्रश्न आहे.
नाहीतर अधिकच्या हव्यासापायी कमावलेलं पण गमावण्याची भीती असते. उदाहरणं आहेत तशी.
हो, खूप आहेत. ही खरंच खूप मोठी मानसिक लढाई आहे. आपल्याकडे गोलपोस्ट सतत पुढे ढकलण्याची प्रवृत्ती असते.
म्हणजे?
म्हणजे थोडे पैसे मिळाले की अजून हवेसे वाटतात.
एक घर झालं की मोठं हवं वाटतं, एक गाडी आली की दुसरी हवी वाटते.
हम्म, होतं असं.
पण कुठेतरी थांबायला शिकणं, आपल्या गरजा आणि इच्छा यातला फरक ओळखणं, समाधानी राहणं आणि अनावश्यक जोखीम टाळणं हे संपत्ती टिकवण्यासाठी आणि खरंच सुख मिळवण्यासाठी अत्यंत गरजेचं आहे. नाहीतर कितीही कमावलं तरी ते कमीच वाटत राहतं.
मग स्वतःला ओळखणं म्हणजे नेमकं काय करायचं? यासाठी काही ठोस उपाय आहेत का?
नक्कीच. स्वतःला ओळखण्यासाठी काही गोष्टी करता येतील.
काय?
पहिलं म्हणजे तुमची आर्थिक उद्दिष्टे स्पष्टपणे ठरवा. तुम्हाला पैसे कशासाठी आणि कधी हवे आहेत? घर घेणं, मुलांचं शिक्षण, निवृत्ती, हे लिहून काढलं तर अजून चांगलं.
ओके, उद्दिष्टे स्पष्ट करणं.
दुसरं, तुमची जोखीम क्षमता प्रामाणिकपणे ओळखा. बाजारात दहा वीस टक्के नुकसान झालं तर तुमची झोप उडेल का? की तुम्ही शांत राहू शकाल? उगाच दुसऱ्याला पाहून जास्त जोखीम घेऊ नका.
हम्म, स्वतःची क्षमता ओळखणं.
तिसरं, तुमच्या वर्तणुकीवर लक्ष ठेवा. तुम्ही कोणत्या गोष्टींवर पटकन विश्वास ठेवता? भीतीमुळे निर्णय बदलता का? लोभामुळे जास्त जोखीम घेता का? याबद्दल सजग राहा.
अच्छा.
आणि चौथं, आकर्षक कथांपासून सावध राहा. गुंतवणुकीच्या जगात अनेक आकर्षक कथा सांगितल्या जातात. अमुक शेअर मल्टीबॅगर होणार वगैरे. त्या किती खरे आहेत हे तपासा.
When you believe anything.
आणि यासाठी काही व्यावहारिक साधनं पण आहेत ना, जसं तुम्ही मगाशी म्हणालात नेटवर्थ स्टेटमेंट किंवा पर्सनल बजेट.
हो, ही साधनं खूप मदत करतात स्वतःला ओळखायला. उदाहरणार्थ, नेटवर्थ स्टेटमेंट म्हणजे तुमच्या सगळ्या मालमत्ता, गुंतवणूक, घर, सोनं इत्यादी आणि देण्यांची, कर्ज, रीच वजाबाकी करून तुमची खरी आर्थिक स्थिती काय आहे हे दाखवणारे स्टेटमेंट.
हम्म, हे नियमितपणे वर्षातून एकदा तरी तयार करायला हवं. त्याने कळतं की आपण कुठे आहोत आणि कुठे जायचं आहे.
आणि पर्सनल बजेट.
पर्सनल बजेट म्हणजे तुमच्या महिन्याच्या कमाईचा आणि खर्चाचा हिशोब. कुठे खर्च होतोय, कुठे बचत होतीये, कुठे उधळपट्टी होतीये हे समजायला मदत होते.
ओके.
यातून आपल्याला आपली आर्थिक परिस्थिती आणि सवयी आरशासारख्या स्पष्ट दिसतात आणि कुठे बदलायची गरज आहे हे कळतं.
म्हणजे शेवटी सगळं येऊन थांबतं ते आपल्या विचारांवर, सवयींवर आणि आपण स्वतःला किती ओळखतो यावर. पैसा हे फक्त एक साधन आहे.
अगदी अगदी. पैसा महत्वाचा आहे यात वादच नाही, पण तो साध्य नाही, साधन आहे. तो आपल्याला चांगलं आयुष्य जगण्यासाठी, स्वातंत्र्य मिळवण्यासाठी मदत करतो.
हम्म.
खरी संपत्ती आणि समाधान हे आकड्यांपेक्षा जास्त आपल्या मानसिक शांततेत आणि आपण आपल्या आयुष्यावर किती नियंत्रण ठेवू शकतो यात आहे.
तर आजच्या आपल्या या सविस्तर चर्चेतून काही गोष्टी अगदी स्पष्ट झाल्या. पैशांमधलं यश हे केवळ हुशारी किंवा ज्ञानावर अवलंबून नाही, तर तुमच्या सवयी, तुमचं वर्तन, तुमचा संयम यावर जास्त अवलंबून आहे.
बरोबर.
खरी संपत्ती ही दिखाऊ वस्तूंमध्ये नाही, तर तुमच्या वेळेवर आणि तुमच्या निर्णयांवर असलेल्या नियंत्रणामध्ये आहे, म्हणजेच स्वातंत्र्यात.
अगदी.
चक्रवेढीसारख्या शक्तीचा फायदा घ्यायचा असेल तर गुंतवणुकीला वेळ द्यावा लागतो. बाजारातली अनिश्चितता ही किंमत आहे जी चांगल्या परताव्यासाठी चुकवावी लागते आणि त्यासाठी रूम फॉर एरर ठेवून तयार राहावं लागतं.
हो.
आणि सर्वात महत्त्वाचं, दुसऱ्यांच्या पावलावर पाऊल न टाकता स्वतःची आर्थिक उद्दिष्टे आणि मर्यादा ओळखून आपला मार्ग स्वतःच निवडावा लागतो.
उत्तम सारांश.
आशा आहे की आजच्या या गप्पांमधून मिळालेले विचार केवळ माहिती म्हणून राहणार नाहीत, तर प्रत्येकाला आपापल्या आर्थिक प्रवासात अधिक सजग आणि योग्य निर्णय घेण्यासाठी नक्कीच उपयोगी ठरतील.
नक्कीच. जाता जाता एक विचार सोडून जातो.
हो?
आपण पाहिलं की आपले आर्थिक निर्णय हे आपल्या अनुभवांवर आणि भावनांवर खूप अवलंबून असतात. ते खूप सब्जेक्टिव्ह असतात.
हं.
मग प्रश्न असा आहे की आपल्या मनात ज्या पैशांबद्दलच्या कल्पना अनेकदा कळत नकळत रुजलेल्या आहेत, ते आपल्या फायद्याच्या आहेत की तोट्याच्या, हे आपण त्रयस्थपणे कसं ओळखणार?
अच्छा.
म्हणजे आपण स्वतःच्याच विचारांच्या चष्म्यातून जगाकडे पाहत असतो. मग त्या चष्म्याचा नंबर बरोबर आहे की नाही हे कसं तपासायचं?
हा खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे. म्हणजे स्वतःच्याच विचारांचं परीक्षण कसं करायचं?
हो, त्यावर विचार करायला हवा.
नक्कीच. या प्रश्नावर नक्की विचार करा. आजच्या या सविस्तर चर्चेत इथेच थांबूया.